नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ हरतालिका व्रत मानले जाते. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, सर्व ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, सर्व देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे असे मानले जाते. सुरुवातीला हे व्रत देवी पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी केले होते. हे व्रत महिला कुमारिका करतात. अनेक राज्यांमध्ये हे हरतालिका व्रत केले जाते. कुमारिका हे व्रत उत्तम वर मिळावा म्हणून करतात. महिला हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या कल्याणासाठी करतात. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी सहा सप्टेंबरला आहे. या दिवशी महिला उपवास करतात. शिवलिंगासह माता पार्वतींची पूजा केली जाते. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका व्रताची पूजा कशी करावी. सोप्या पद्धतीने हरतालिका व्रताची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. घर स्वच्छ करून घरातील देवांची पूजा करायची आहे. या व्रतात सौभाग्याच्या वस्तू टिकली, कंगवा, हळदी कुंकू, बांगड्या, आरसा या सौभाग्याच्या वस्तू आहे, त्याला खूप महत्त्व आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावरती लाल कपडा किंवा एखादा हिरवा जरी पीस असेल तरी तो अंथरून घ्यायचा आहे. पाटावरती वाळूचे शिवलिंग बनवून घ्यायचे आहे. तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. पाच विडे ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर दोन विडे ठेवत असतील तर पाटावरती दोन विडे ठेवायचे आहेत. बाजूला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावरती सखी आणि माता पार्वतींची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर सखी आणि माता पार्वतींची मूर्ती नसेल तर तुम्ही वाळूने सखी आणि पार्वती बनवू शकता. हे व्रत माता पार्वतीने तिच्या सखीसोबत केले होते म्हणून पाटावर सखी आणि माता पार्वतींची मूर्ती ठेवायची आहे. सुरुवातीला शिवलिंगला अभिषेक घालायचा आहे. वाळूपासून शिवलिंग बनवले आहे, त्यामुळे थोडासा अभिषेक फुलाने तुम्ही शिंपडू शकता. घरी असणाऱ्या शिवलिंगाची पूजा केली असेल तर अभिषेक घालायचा आहे. मनोभावे शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर सखी आणि पार्वतींची पूजा करायची आहे. सौभाग्याचं वाण आहे म्हणजे सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत, आरसा, कुंकू टिकली, कंगवा, हळदी कुंकू आणि बांगड्या अर्पण करायच्या आहेत. पाटावरती साईडला फळे ठेवायचे आहेत. सखी आणि पार्वती मातेच्या मूर्तीला फुलं, आघाडा वाहायचे आहेत. धूप, दिवा, अगरबत्तीने ओवाळून प्रार्थना करायची आहे. हरतालिका व्रताची कथा वाचायची आहे किंवा कोणी वाचत असेल तर ऐकायचे आहे. यानंतर ही कथा वाचावी व रात्री जागरण करावे.
हा उपवास चोवीस तासासाठी केला जातो. दुसऱ्या दिवशी चतुर्थीला उपवास सोडला जातो. काही ठिकाणी महिला निर्जळ उपवास करतात, परंतु कामाच्या व्यापामुळे शक्य नाही म्हणून फळे खाऊन तुम्ही उपवास करू शकता. हा उपवास दुसऱ्या दिवशी पूजा करून प्रसाद खाल्ल्यानंतर उपवास सोडायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.